नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod आगारामध्ये राष्ट्रीय चालक दिन साजरा. राज्य परिवहन महामंडळाच्या सिल्लोड आगारामध्ये राष्ट्रीय चालक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आगार प्रमुख विजय काळवणे हे होते. वाहक कवी बद्रीनाथ भालगडे यांच्या चालक तू महान या कवितेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी उत्कृष्ट कॅपिटल आणणाऱ्या चालकांचा विशेष सन्मानासह सर्व चालकांचा फुलगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच वरिष्ठांनी शुभेच्छासह सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी अश्विनी सोनवणे, शीतल कराड यांनी आकर्षक रांगोळी काढली. या कार्यक्रमासाठी A T S Vikas Chavan, A T I J U Raut, H M Hariom Shelke यांच्या विशेष उपस्थितीसह डी पी पंडित वाणी अशोक काळे, कडुबा गावंडे, निवृत्ती सपकाळ, अमोल पवार, रवींद्र डेरे, चालक एस डी तरो Tarode, S B Jarare, D D Dandge, R U Kolte, Jyoti Kanadje यांच्यासह असंख्य कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
करायचा प्रश्न नाही, पण दिवसभर बिना मालाचं करायचंय. चालक तू एसटीचा महान, अनेकांचे आशीर्वाद मिळविणारा. चालक तू एसटीचा आहेस महान, सुरक्षित नियमांचे तू करून पालन, मर्यादित वेगात चालवतोस वाहन. असे कुटुंबाची जबाबदारी तुझ्यावर, तुझ्या तुझ्या लेकरांची असे तुला जाण. चालक तू एसटीचा असे महान. सदैव चित्त ठेवून स्थिर आणि मन प्रसन्न.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.